धुळे एज्युकेशन सोसायटी द्वारे आ.रा. तथा आप्पासाहेब चितळे स्मृती व्याख्यानमाला संपन्न. दरवर्षीप्रमाणे धुळे एज्युकेशन सोसायटीमध्ये चितळे व्याख्यानमाला संपन्न झाली. या व्याख्यानमालेमध्ये NEP 2020 या विषयावर माननीय अनिलराव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांच्या मनोगतातून त्यांनी सांगितले की स्वातंत्र्यानंतर भारताने शिक्षण क्षेत्रात अनेक चढ उतार पाहिले. शिक्षण सर्व दूर पोहोचले पाहिजे. संख्यात्मक वाढीबरोबर गुणात्मक वाढ झाली पाहिजे, हे उद्दिष्ट NEPचे असून 2035पर्यंत ग्रोस एनरोलमेंट रेशो वाढला पाहिजे. संपूर्ण विश्वाच्या विकासाचे ध्येय उद्दिष्ट साध्य करावयाचे असल्याने 195 देशांनी याची अंमलबजावणी करण्याचे ठरवले. त्यानुसार NEPचे धोरण भारताने स्वीकारले असून औपचारिक, अनौपचारिक शिक्षणात व्यावहारिक ज्ञानाला, गुणकौशल्याला अभ्यासक्रमाशी व गुणांशी संलग्न करावे लागणार आहे. भारतीय ज्ञान प्रणाली देखील शिक्षण क्षेत्रात येईल. भारताचे प्राचीन ज्ञान प्रगल्भ परंपराचा विसर पडल्यास समाज गुलामगिरीत पडतो. मातृभाषेतून शिक्षण व प्राचीन ज्ञानाची माहिती दिली जावी, ज्यामुळे देशाचा स्वाभिमान वाढेल. अशा वैशिष्ट्यपूर्ण शिक्षण व्यवस्थेचा NEPमध्ये अंतर्भाव करण्यासाठी परिवर्तनशील बदल सर्वांनी स्वीकारले पाहिजे, असे मनोगत या ठिकाणी त्यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष श्री आबासाहेब युवराजजी करंकाड, मानद सचिव संतोषजी अग्रवाल, माजी अध्यक्ष रवी बेलपाठक, श्री प्रकाश पाठक, महेश घुगरी, जयंत शहा, मुख्याध्यापक प्राचार्य AD. Pawara, उपप्राचार्य PS Kulkarni, उपमुख्याध्यापक RK Pathak, पर्यवेक्षक द्वय श्री NV Nagare, Shri RA Pawara हे उपस्थित होते. तर या प्रसंगी सर्व शिक्षक, प्राध्यापक, बंधू भगिनी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती SM Kulkarni यांनी केले व अतिथींचा परिचय व सत्कार श्री PM Dharmadhikari यांनी केला. तर आभार प्रदर्शन सौ सबनीस मॅडम यांनी केले. पसायदान प्राध्यापिका सौ जावरे मॅडम यांनी गायले.
विषय निवडायचे. सिनियर कॉलेजला कॉमर्सचा विद्यार्थी काही क्रेडिट, म्हणजे काही विषय, क्रेडिटची व्याख्या वगैरे मी सांगत नाही, काही विषय त्याला कंपल्सरी आर्ट्स किंवा सायन्सचे घ्यायचे. सायन्सच्या मुलाला कंपल्सरी आर्ट्स किंवा कॉमर्सचे घ्यायचे. सगळे म्हणजे का बरं घेणं आवश्यक आहे? नसतं झेंगट. आपला शब्द आहे हा, कंसातलं झेंगट. जर सर्वांगीण विकास व्हायचा असेल तर त्याला कला, साहित्य, संस्कृती हेही आलं पाहिजे, विज्ञानही समजलं पाहिजे आणि व्यापारही समजला पाहिजे. कौशल्य विकासाकरता मल्टीडिसिप्लिनरी एज्युकेशन हा एक मूलभूत असा भाग, वैशिष्ट्य या शैक्षणिक धोरणाचं आहे.
त्यामुळे जे होतं ना, हुशार सायन्स, त्याच्याहून कमी. एखादा शिक्षक संध्याकाळी 6 वाजेनंतर या सभागृहातल्या लोकांना लागू नाही. संध्याकाळी 6 नंतर तो कुठे दिसतो, काय करतो, मुलं त्याचा अनुनय करतात. खरंच मूल्यवर्धन होतं का? मग मूल्यवर्धन जर होत असेल आपल्या व्यवस्थेमधून, आणि तो पूर्वी शाळेत सुखी माणसाचा सदरा नावाचा एक धडा होता, त्यात जे तत्वज्ञान वगैरे सांगितलं जायचं, हे सगळं शाळेमध्ये जर शिक्षण या विषयावर 10 आयोग होऊन गेले, 10 आयोग होऊन गेले. अगदी 1835च्या मेकॉलेपासून 1992च्या रिवाइज्ड एज्युकेशन पॉलिसीपर्यंत कोठारी आयोग झाला, त्याच्या आधी सगळ्यांनी दर्जा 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 स्वायत्तता असं म्हटलं, परंतु स्वायत्ततेचा संस्थाचालकांनी, शिक्षण व्यवस्थेने, शासनाने आणि शिक्षकांनी या सर्व घटकांनी जो चांगला वापर करून घ्यायला पाहिजे होता तो केला नाही, म्हणून पुनर्विचाराची वेळ आहे. आणि दुसऱ्या बाजूने जागतिक स्तरावर इतक्या कॉम्प्लेक्सिटीज वाढत आहेत, इतकं बदलत आहे की आता आपल्याला शिक्षणाचा पुन्हा एकदा बारकाईने विचार करावा. आणि म्हणून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण मित्रांनो आहे. 2015 साली कस्तुरीरंगन ज्येष्ठ शास्त्रज्ञ यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती. अपेक्षा आकांक्षा वाढतायत, परंतु शासनाचं त्याच्यातून मात्र विड्रॉवल आहे आणि तरी संख्या वाढायची आहे. याचा अर्थ शिक्षण हा व्यवसाय होणार आहे का? हा आपण सगळ्यांनी मनन चिंतन करण्याचा विषय आहे. मी उच्च शिक्षणात असल्यामुळे जाणीवपूर्वक असं म्हणेन की मी ज्या कॉलेजमध्ये 18 वर्ष प्राचार्य होतो त्या कॉलेजमध्ये केव्हाही एकही वर्ष असं गेलं नाही की मान्यताप्राप्त मंजूर पदांपैकी 25% पदं रिक्त नाही. कायम 100पैकी 25 पदं रिक्तच. या.